कशाला जायचं?
बरोबर बाई.
ओ पप्पा म्हण, पप्पा म्हण. चला, काय आपला मेनू? मासवडीची भाजी, सलाद, वरण, यात काय पापड, पोळ्या आणि भात. हे काय?
भोकरच लोणचं.
कहाचं लोणचं?
भोकराचं.
भोकराचं लोणचं, पोळ्या. गौरी, आपण कुठं चाललो? चला आता.
वावरात.
कशाला? डबा पार्टी, शेतामध्ये जेवायला. चल. वातावरण मस्त आहे आजचं, आभाळ आलेलं आहे, हवा आहे. चला, याच्यामध्ये पूर्ण पॅक कर ना.
पोळ्या किती ना? पोळे पोळ्या.
पोळ्याच्या आम्ही ह्या ना, रुमाल आणा, रुमाल.
कानाखाली देऊ का मम्मीचा पाय हे घे, ए, हे घे रुमाल.
रुमाल बांध, चल डोक्याला, चल ऊन लागतं, चल. ते वरणाचा डबा हातात घेतो, तुपाचा बी हातात घेतो.
हे वरणाचं तुपाचा हातात.
हात पकड, हात धु, हात पकड, हे हे हात धु, हात धु.
चला, पाण्याची बॉटली, बाकी बाकी सगळं झालं पाण्याचं.
पाण्याची ती बॉटल.
हा, तू बॉट तू बॉटल घेतो पाणी प्यायसाठी. दोन ग्लास घेतले का? तर हे घेतो पाण्याची. यात पाणी तर भरलेली आहे ना पूर्ण, ही थंडही असते. हो, आभाळ तर आलेलंच आहे. चला, मोबाईल कोणाच सुरू आहे?
थैलीत टाक, थैलीत टाकते.
नाही नाही, मी नाही टाकत.
ते गरम होतं, तिला कानाखाली देऊ का मी? थैलीत टाकते, घेत नाही तो.
गरम होत का ते?
नाही बोलत.
काय आवाज येऊ राहिला फक्त?
तर याचा
खरंच सांग, हे दा
पिल्ल गमा.
झालंच का ते?
मी बी बी आणले.
घे ते, ते पकड पहिले, मग का. अरे
काही गरज नाही, झाडाखाली थंडगार आहे ना, असं मस्त वातावरण आहे. पाऊस येते वाटते आता, वातावरण त्याला हे दिसू राहिलं.
येऊ दे ना. डबे नाही का ठेवू थैलीत.
पहा ना किती हे आहे. पप्पा कुठे गेले का?
काय केलं?
काय ना गेले?
कोणाला नाही.
पान. वेदा, काय घेतलं का? काय ते?
चिली.
चेरी घेतली, पान घेतलाय ना.
हो.
बापरे,
ते एकात दोन करतो फक्त. बर.
तो डब्बा हेलकावतेच तो.
अरे यार.
हो, बांधून
आज पावसाचं वातावरण मला वाटते जा जाणं काय होते काय की आपलं.
हम्म.
काही होत नाही.
लवकर निघायला लागते आपल्याला, पाच वाजता होती.
सहा वाजता निघू.
ते सोयाबीन मोठे आहे, ते वावर आहे.
हो, ते आलते ना मी, ते मोठे वेळेस आलते मी. थांब वेदा, पप्पाला येऊ दे.
वांदा संपला.
चल ग.
तुला बरोबर नाही शेंगा.
असं पै पै मजा येते, मजा
शेंगा
शेंगा.
येते.
हं.
अरे इथं मजा येते.
गवारा शेंगा आहेत ना? हो ना, आहेत ना. जाता घेऊ ना. चला आता लिंबोणीच्या वावरामध्ये.
अरे पप्पा, तिथं बसायला मोकळी जागा, तिकडे चाला ना मम्मी जवळ.
थांबले शंभू, मी पैदल येते पैदल. पाय जर पडशील तू.
काकू, माझ्या स्टॉल खाली ठेवायचे बघ.
पाहिजे काटे पाहून चालते नाही पकडू मग खराब आहे ते इथे.
ते लिंबू चांगलं नाही ना, हे लिंबू घेऊ आपण.
कुठे आहे?
हे झाडाचं छान छान लिंबू.
चल चल चल.
त्याला पाणी गिनी असलं का ना जगतात करू शकता व्यवस्थित. चार वर्ष झाले मस्त की होतात.
बस झालं, जास्त तोडायचे नाही कोणी काही हे नाही इकडे काटे असतात, तू झपके देऊ का मी?
गौरी, लिंब जास्त तोडू नको,
चल मग काटे रुततात, तसं नाही काटे रुततात त्याचे.
ते वाया चाललं जातं ना लिंबू.
हा बस झालं, चल.
तोडलंच लिंबू हिने शेवटी.
खाली खाली वाक, खाली वाक. थांब थांब थांब, ये मांग ये मांग. हा इथून इथून चल, खाली वाक खाली वाक.
चल
हे घे छोटे वाला लिंबू.
शेतामध्ये जेवायचं होतं ना बाबा.
हो, पण ऊन आहे बाई.
ऊन आहे पण ते का कुठं सावली भरली बाबा. ऊन सावली, आभाळ ऊन आभाळ ऊन. चला म्हणलं मग काल जायचं होतं. पोराची इच्छा बाबाच्या पूर्ण झाली. आपण चटई आणायची होती.
मी माझा स्टॉल आणला.
हम्म.
हा बस, हे बस.
पाय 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 मांडी घालायची.
बघ आपण.
एवढा सगळं पुरते बा. असं करायचं, असं असं
ते मम्मीने चांगला एवढा.
जास्त नाही पाहिजे गौरी, चांग चांगलं नाही लागत ते.
असं करा. अरे मला तर द्या रे इकडं.
तुला काय द्या?
मला सांगतो आता म्हणजे एक पोरग गेलं पाहिजे. मग मी गेलो की मागून म्हणलं बोला
कुठे गेले?
पोराची मुलगी टाकायला गेली होती हिरो असेल ना.
कोणाची? आपल्या गावातली का?
कांदा पाहिजे
मम्मी दे.
मम्मीला दे जा.
हे घे मग.
पप्पा, माझं मम्मी जवळ काय म्हणाले?
त्याला चेरी देऊन द्या सगळे पानातली.
हा.
हे काय तुला? हे काय
मी देत नाही बरं.
हे चेरी बघ, हे हे चेरी.
तो आहे ना? हे हे तो आहे ना हे.
बाबू रे.
ही ही एक बाबा.
मी खातो.
तू खाय ना, तू खाय ना, तू खोलून देतो ना.
हा
आणि
खोलून.
हे घे माय.
हा.
थांब थांब.
तोड तोड अ.
कसं आहे ग वेदा, कसं आहे पान? एक नंबर.
एकदम बस.
शंभू, शंभू पान कसं आहे?
पान कसं आहे सांग.
कसं आहे?
एकदम बस.
एक नंबर. आता वेदा मला पान देते खायला. उघडते का आजच्या दिवस?
आता तोडा तुम्ही शेंगा.
सोडा आता. झालं जेवण, झालं काम. आ.